वसमत तालुक्यातील पारडी, सोमठाणा, किन्होळा रुंज, आसेगाव, दगडपिंपरी ते सुनेगाव या रस्त्याचे अंदाजे दोनशे रुपये लक्ष भूमिपूजन सोहळा आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्व पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजेश कोरडे, पूर्वाजी हरबळे, सुरेश काळे, सन्माननीय व्यासपीठ. आज आपल्या इथं आसेगाव ते सुनेगाव या अडीच किलोमीटरच्या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या सर्कलमध्ये सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, आज आपल्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण अडीच किलोमीटरचा रस्ता सुरू केलाय आणि पुढील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपल्याला हिवऱ्यापर्यंतचा पूर्ण रस्ता होणार आहे. त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. निश्चित या रस्त्याच्या माध्यमातून पावसाळ्याच्या अगोदर जे एक रस्ता अलीकडे पूल खराब झाला होता आणि रस्त्याची अत्यंत खराब अवस्था होती, या उद्या आज उद्घाटन झालेलं, उद्या सकाळी त्याचं काम सुरू होणार आहे आणि अडीच किलोमीटरचा रस्ता लवकरात लवकर आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये निश्चित राहील. पुढचा आपल्याला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून सुद्धा पुढचा रस्ता करायचा आहे. त्यामुळे आपल्या सर्कलमधील जे काही साईनाथ कामं आहेत ते आपण टप्प्याटप्प्याने करण्याचा प्रयत्न करतोय. याच पद्धतीने आता हा रस्ता आणि बाजूचा आपला एडीबीएल एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या याच्यातून आलेला आहे, एरंडेश्वर पासून सुरू झाला ते आसेगाव पर्यंत दीडशे कोटीचा रस्ता आपला या आठ दिवसामध्ये बुकिंग वर्क होणार आहे. त्यामुळे राज्य रस्त्याला जोडण्यासाठी आपला आसेगाव जोडल्या जाणार आहे आणि हे काम सुद्धा एका पंधरा दिवसात, महिन्याभरामध्ये सुरू होणार आहे. त्याची वर्क ऑर्डर आठ दिवसात होणार आहे. हे सगळे रस्ते अत्यंत दर्जेदार पद्धतीनं आपण सगळ्यांना करून घ्यावेत आणि आपल्या आसेगाव सर्कलच्या विकासात्मक कामामध्ये आपण सगळ्यांना भाग घ्यावा ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.